मी तर या कारण होता कला एकदा तुम्ही राहणं कमी राहील समोर राहत समोरच माझे शत्रू आणि हेच सर आपण असं म्हणतो भाऊ इथे मध्ये हेच सर सांगितलेलं आहे इथेच सार दुसरं काय असू शकेल ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं त्यावेळी माझे सगळे स्वारी माझ्या नातेवाईक माझ्या समोर आहे यातना एवढा स्वाभाविक आहे मलाही यातना होत असेल कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत <laughs> अगदी ते अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला त्याला तुरुंगात टाकण्यासाठी या हरिमुसाचे डाव होते सगळ्यांनी सहन करून जिद्दीने उभं राहिलेलं आहे तर तू तरी राष्ट्र मी तरी राहील माझ्याकडे अभि पक्ष नाही माझ्याकडे चिन्ह नाहीये माझ्याकडे पैसा नाहीये पण मी केवळ आव्हान देऊ शकतो म्हणजे तुम्ही आहात दिल्लीच्या छातीमध्ये झड भरले ती उद्धव ठाकरेची नाही तुम्ही तुमच्याकडे म्हणून तुम्हाला त्या काही सूचना दिलेल्या आहेत अनिल परबनी दिल्या दिवाकर दिल्या या तंत तो तंत पाळणार असाल तर महिलाना कुत्रा ही लढाई हे रणांगणे हे हे राजावळाचं काम नाही भरधासल तर रणांगणे सुत्र नाही तर फाटावती बसून आपुकाय लढाई बघा मेरा खात्री आहे त्या आदेश दिलास 우리 집어설기 다만 एकला वाक्य एक एका वाक्यात आदेश म्हणा किंवा काय सांगतो तुम्ही शिवसैनिक शिवसैनिकाची ओळख सोडू नका जे बाळासाहेब मध्ये आपल्याला शिकवले की एक तर कोणाच्या अंगावर हात उघारायचा नाही पण तर उभारायचं उचल हात जागेवर ठेवायचा नाही या माझ्या शिवसेनेच्या अंगावर उचल हात आहे जागेवर निवडणुकीत चढा कामा नये हा एकच तुम्हाला आदेश पाहिजे आदेश देतो आणि आपण येतो ये